Ram Ram मंडळी, माझ्या इथे एक छोटंसं गार्डन आहे माझं. मग थोडा वेळ मिळाला की मी त्या गार्डनमध्ये जातच असते. तसंच मग गेले एक दिवस अचानक आणि माझ्या डोळ्यासमोर हे दिसलं. बघा बरं काय आहे. मी विचारच करत होते की झाडाचे पानं एवढ्या बारीक पद्धतीनं कसं काय शिवता येत असेल. मग एकदम बारीक नजर फिरवली. बघा किती सुंदर आणि सुबक असं घर बनवलेलं आहे, ते पण हात नसताना. चोचीच्या सहाय्यानं आपल्या पिल्लांसाठी एका चिवताईने हे घर बनवलं होतं. आणि थोडं आत बघितलं तर त्याच्यामध्ये तिचे मला 4 अंडी पण दिसली. मग काय, मला तर खूपच आनंद झाला की माझ्या एवढ्याशा छोट्याशा गार्डनला पण कुणी घर बनवलं. ते काही मोठं झाड नव्हतं, एका छोट्याशा कॅनीमध्ये लावलेलं मी झाड होतं. आणि जशी ती झाडाची कॅन हसत होती तसाच माझा चेहरा पण सुद्धा हसत होता, कारण की माझ्या छोट्याशा गार्डनमध्ये छोटे छोटे प्राणी पण येणार म्हणून मी खूप एक्सायटेड होते. परत मग 1-2 दिवसांनी चक्कर मारायचा, रोज जाऊन बघायचं, पण मग त्यांना मी जास्त त्रास देत नव्हते, कारण की हललं की असं वाटत होतं की जर ते अंडं पडलं किंवा फुटलं तर मग एक जीव जाईल. पण एक दिवस गेले आणि बघितलं तर ते अंडे फुटून त्याच्यातून छान असे छोटे छोटे पिल्लं निघले होते. माझा एक्सपिरियन्स हा पहिल्यांदाच होता, कारण मी पहिल्यांदाच एवढे छोटे छोटे चिवताईची पिल्लं बघत होते. माझ्या इथं मी सगळ्यांना सांगितलं, पण त्या झाडाजवळ कोण्याच लहान मुलाला मी जाऊ नाही दिलं, कारण चुकूनही कोणतीही चूक होऊ नाही असं मला वाटत होतं. आणि मग पाऊस आला, म्हटलं नक्कीच ओलं झालं असेल. तिथं जाऊन बघितलं तर चिवताईची पिल्लं एवढे छान, आणि तिथं एकही पाण्याचा थेंब चिवताईच्या पिल्लांपर्यंत गेलेला नव्हता. कारण निसर्गाने प्रत्येकाजवळ स्वतःचं संरक्षण करण्यासाठी काही कला दिलेल्या आहेत, त्याच कलेचा अनुभव मी घेत होते. आणि बघा, खूप सारा पाऊस झाला, पण चिवताईच्या घरामध्ये एक पाण्याचा थेंबसुद्धा गेलेला नव्हता. झाड थोडं हललं माझ्यामुळे, त्यांना वाटलं त्यांची आई आली म्हणून, आणि त्यांनी तोंड उघडलं. काही दिवसानंतर परत गेले. पिल्लं थोडे मोठे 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 होत चालले होते. मला पण बघायला आणि वाट पाहायला कधी उडतील, कधी माझ्या गार्डनमध्ये खेळतील असं झालं होतं.
बघा, त्यांना छोटे छोटे पंख पण यायला सुरुवात झाली होती. मी घराच्या शेजारी एक दिवस थोडेसे दाणे टाकले, म्हटले उडून येतील. पण मग आमच्या शेजारच्या एक आजी आहेत, त्यांनी सांगितलं की ते एवढ्या लवकर, त्यांना मी व्हिडिओ दाखवला होता, त्यांनी सांगितलं की ते एवढ्या लवकर उडत नाही म्हणून. आणि बघा, काही दिवसानंतर मी गेले तेव्हा त्यांना जसे ते माझ्याकडे पाहतात असं मला वाटत होतं. खूप आनंद झाला. म्हटलं आता काहीच दिवसात हे उडून छान माझ्या गार्डनमध्ये खेळतील. मनाला खूप छान वाटलं. आणि मग काय, 2 दिवसासाठी मला कुठेतरी बाहेर जायचं होतं म्हणून मी बाहेर गेले. आणि तिकडनं येताबरोबर जसं गेट उघडलं तसं मी चिवताईच्या खोप्याजवळच आले. खूप एक्सायटेड होते की आता छान पिल्लं मोठे झाले असतील. आणि बघितलं तर तिथं मला मुंग्या दिसल्या. मी खूपच घाबरले. म्हटलं अरे, आणि त्याच्यामध्ये एकही पक्षी नव्हता. चार चार पक्षी कुठे गेले काहीच समजत नव्हतं. मग आम्ही सगळ्यांनी, पूर्ण परिवार आम्ही शोधलं तिथं. शेजारी कोणी म्हणत होतं मांजर आलं असेल, मांजरनं खाल्लं असेल, बरंच काही. पण तिथं आम्ही शोधल्यानंतर तिथं एक पंखसुद्धा नव्हतं, झाडाची डांगही हललेली नव्हती, त्याच्यामुळे मांजरनं ते नेलं असेल हे शक्यच नव्हतं. मग शेजारच्या आजीला परत विचारलं की आजी असं कसं, 2च दिवसात पक्षी गेले कुठे? मग त्या आजी म्हटल्या, अगं ते उडून गेले असतील आणि ते जेव्हा उडणारे होतात तेव्हा ते एका ठिकाणी थांबत नाही, ते छान त्यांच्या रस्त्यानं उडून जातात. मला तर खूप खराब वाटलं. आनंदही होता की ते छान उडालेत म्हणून, त्यांना काही त्रास झाला नाही. पण मग मला वाटलं की ते माझ्या गार्डनमध्येच खेळतील, पण तो माझा गैरसमज होता. पिलांना पंख मिळाले की ते उंच भरारी घेतातच आणि यातच मला खूप आनंद झाला मग जेव्हा समजलं. आणि मग माझी ती सवय येता जाता बघायची, ती पण किती वेळा बघितलं तरीही खोपा मला खालीच दिसला. पण तरीही एक आनंद होता की आपल्या छोट्याशा गार्डनमध्ये एक छोटंसं जीव तयार होऊन उंच भरारी घेतली आहे आणि त्याचा आनंद खूप वेगळा होता. बघा, माझ्या पॉटला पण त्याचाच आनंद होत होता. कसा वाटला मग तुम्हाला माझा हा अनुभव? माझा हा अनुभव मला आयुष्यभर पुरणार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. Thank you for subscribe, like, share and comment.